सर्व काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आपण या भागात परत एकदा एका अतिशय प्रथितयश अशा कवीची कविता ऐकणार आहोत. तसं तर आपण यांची पूर्वी एक देणाऱ्याने देत जावे ही कविता ऐकलीच होती. त्यात आपण कवींचा पूर्ण परिचय पण करून दिलेला होता. तर आपल्या आता लक्षातच आले असेल की हे कविवर्य कोण आहेत. महाराष्ट्रातील ज्या मोजक्या कवींना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे त्यापैकीच हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले विं.दा.करंदीकर यांची कविता आज आपण बघणार आहोत. आणि या कवितेचं नाव आहे तेच ते आणि तेच ते. तर ऐकूया आपण विंदांची ही अतिशय गाजलेली कविता. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. माकडछाप दंतमंजन, तोच चहा तेच रंजन, तीच गाणी तेच तराणे, तेच मूर्ख तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. जीवनातील या रटाळ जीवनाला ते कंटाळलेले आहेत आणि त्यामुळं त्यांना सगळं काही तेच ते वाटतंय. त्यानंतर खाण्याबद्दलही त्यांची तक्रार आहे. ते खानावळीही बदलून पाहिल्या, खानावळीही बदलून पाहिल्या, कारण जीभ बदलणं शक्य नव्हतं. काकूपासून ताजमहाल, काकूपासून ताजमहाल सगळीकडे सारखेच हाल. गरम मसाला नरम मसाला, तोच तो भाजीपाला, तीच ती खवट चटणी, तेच ते आंबट सार, सुख थोडे दुःख फार. खानावळीही बदलून पाहिल्या कारण जीभ बदलणं शक्य नव्हतं. काकूपासून ताजमहाल सगळीकडे सारखेच हाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तो भाजीपाला, तीच ती खवट चटणी, तेच ते आंबट सार, सुख थोडे दुःख फार. पुढं कवी म्हणतात, संसाराच्या वडावर, संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे, संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे, त्या स्वप्नांचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार.
पडद्यावरच्या भूतचेष्टा, शिळा शोक बुळा बोध, नऊ धागे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढंग. पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचा तोच रोग, तेच मंदिर तीच मूर्ती, तीच फुले तीच स्फूर्ती, तेच ओठ तेच डोळे, तेच मुरके तेच चाळे, तोच पलंग तीच नारी, सतार नव्हे एक तारी. त्यानंतर पुढे कवी म्हणतात, करीन म्हटले आत्महत्या, रोमियोची आत्महत्या, दधीचीची आत्महत्या. करीन म्हटले आत्महत्या, रोमिओची आत्महत्या, दधीचीची आत्महत्या, आत्महत्या ही तीच ती, आत्मा ही तोच तो, हत्या ही तीच ती, कारण जीवन ही तेच ते आणि मरण ही तेच ते आणि मरण ही तेच ते. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. तर ही कविता आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉरवर्ड, शेअर आणि लाईक द्या. धन्यवाद.